सिंगापूरमधील मेन आकर्षण म्हणजे सेंटोसा आयलंड आहे आणि या सेंटोसा आयलंडला जाण्यासाठी हार्बर फ्रंट येथे मेट्रो जाते, हार्बर फ्रंटपर्यंत मेट्रो जाते आणि तिथून आपण vivo city मॉलला गेल्यानंतर vivo city मॉलच्या डेकवरचा आपण हा देखावा पाहत आहात. आश्चर्य म्हणजे इथे या मॉलच्या टेरेसवर आपल्याला पाण्याचा तलाव देखील पाहायला मिळेल आणि नारळाचे झाडे देखील इथे लावलेली दिसतात आणि एवढा मोठा मॉल आहे, या डेकवरून आपल्याला संपूर्ण सेंटोसाचा देखावा समोर खूप छान दिसतो.
ऊन फार आहे हो. मला वाटलं ऊन नसेल एवढं.
पुढे बीच आहे आणि बरेचसे लोक संध्याकाळच्या वेळी पर्यटक या टेरेसवर येऊन सेंटोसा समोर पाहतात. तसेच इथे डेकवर बसून आपल्या संध्याकाळचा वेळ खूप छान जातो. इथून सूर्यास्त देखील आपल्याला दिसू शकतो. तर डेकवर सरोवर असणे हे एक इथलं फार वैशिष्ट्य आहे आणि मॉलच्या टेरेसवर आपल्याला ही नारळाची झाडं किंवा हे मोठं ग्राउंड आणि हे पाण्याचं सरोवर दिसतंय. इथं विविध आकर्षित करणारी हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट आहेत. तसेच इथे सर्व प्रकारचे क्रॅब्स म्हणजे खेकडे मिळण्यासाठी खास खेकड्यांच्यासाठी एक रेस्टॉरंट आहे, त्याला क्रॅब रेस्टॉरंट असं म्हणतात. तर आपल्याला हे सुंदर असं या vivo city मॉलवरचं देखावा आपण पाहत आहात. आणि सिंगापूरचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे इथलं आर्किटेक्चर इतकं चांगलं आहे की इथे टेरेसवर देखील अशा प्रकारचा तलाव आणि झाडे लावलेले आपल्याला पाहायला मिळतात.
Yeah, same,
ही पण मोठी क्रूज आहे. ब्रॉडवेने काय चालत जाणं शक्य नाही, इकडे भरपूर अंतर आहे.
मग सांगितलं तर तुम्हाला तर नाही जाऊया चला, ते काय जवळ नाही आहे, ते तिथपर्यंत पुढे जायचं आहे अजून.
इथून सेंटोसाकडे जाण्यासाठी मोनोरेल आहे, शिवाय इथे रोपवे आहे आणि बोटीतून तसेच रोड देखील आहे, त्याला ब्रॉडवे म्हणतात.
कॅफे दिसते तिथपर्यंत.
काही लोक चालत देखील सेंटोसाकडे जाताना आपल्याला दिसतात. आणि समोर हा सेंटोसा आयलंड आहे आणि सेंटोसा आयलंडवर आपल्याला संपूर्ण दिवसभर आपण वेगवेगळ्या तिथे राईड्स आहेत, युनिव्हर्सल स्टुडिओ आहे आणि बीच आहेत, तर संपूर्ण दिवस आपला इथे जाऊ शकतो.
चला ते इकडे जाऊया आपण.
आणि माझ्याकडे आता नाही आहे रे ते. चला.
गाईच आहे, गायच आहे, गाई आहेत सगळ्या. आपण ह्याच्या पुढच्या जाऊया नाही तर. हा सेंटोसाकडे जाण्यासाठी मोनोरेलसाठी ही लोकं थांबलेली आहेत आणि इथून मोनोरेल सेंटोसाकडे जाते. त्याचं तिकीट देखील इथे मिळण्याची व्यवस्था आहे. तिकडनं आत आहे, तिकडनं बाहेर आहे.